नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत वटसावित्री याची व्रतकथा. मंडळी, हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. पण जेव्हा ज्येष्ठ महिन्याची पौर्णिमा येते तेव्हा या तिथीचे महत्त्व अधिकच वाढते. काही राज्यांमध्ये ज्येष्ठ पौर्णिमा ही वटपौर्णिमा व्रत म्हणून साजरी केली जाते. गुजरात, महाराष्ट्र आणि दक्षिण भारतातील अनेक राज्यातील महिला ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी वटसावित्री व्रत करतात. यंदा हे व्रत एकवीस जून रोजी पाळण्यात येणार आहे. या दिवशी कोणती सावित्रीची कथा वाचणे आवश्यक मानले जाते, चला तर मग बघूयात. पौराणिक कथेनुसार भद्र नावाच्या राज्यात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. त्याला सावित्री नावाची कन्या होती. सावित्री ही अतिशय नम्र आणि गुणी मुलगी होती. सावित्री उपवर झाल्यानंतर अश्वपती राजाने तिला स्वतःचा पती निवडण्यास सांगितले. त्यानुसार सावित्रीने सत्यवान नावाच्या राजकुमाराची निवड केली. शाल्व नावाच्या राज्यात द्रुमत्सेन नावाचा अंध राजा राज्य करत होता. सत्यवान हा याच राजाचा पुत्र होता. राजाचा शत्रूकडून पराभव झाला होता, त्यामुळे तो आपली पत्नी आणि मुलांसह जंगलात राहत होता. भगवान नारदाला सत्यवानाचे आयुष्य फक्त एकच वर्षाचे असल्याचे माहीत होते. त्यामुळे त्यांनी सावित्रीला सत्यवानाशी लग्न न करण्याचा सल्ला दिला होता. पण सावित्रीने ते मान्य केले नाही. तिने सत्यवानाशी लग्न केले. लग्नानंतर ती जंगलात येऊन सत्यवान आणि सासू सासऱ्यांबरोबर राहून त्यांची सेवा करू लागली. एक दिवस सत्यवान जंगलात लाकडं तोडण्यासाठी जातो. सावित्री देखील त्यांच्यासोबत जाते. लाकडं तोडता तोडता सत्यवानाला भोवळ येते आणि तो जमिनीवर पडतो. यमराज तिथे येतात आणि सत्यवानाचे प्राण घेऊन जाऊ लागतात. सावित्री देखील यमाच्या मागे आपल्या पतीसोबत जाऊ लागते. यम अनेक वेळा सावित्रीला परत जाण्यास सांगतात, पण ती साफ नकार देते आणि आपल्या पतीसोबत जाण्याचा हट्ट धरते. अखेर कंटाळून यमाने पती सोडून तिला तीन वर मागण्यास सांगितले. सावित्रीने सासऱ्यांचे डोळे आणि राज्य परत मागितले. तिसरे वरदान म्हणून तिने मला पुत्र प्राप्ती होऊन सत्यवानाची वंशवृद्धी होऊ दे अशी इच्छा व्यक्त केली. यमराजाने नादात तथास्तु म्हटलं. तेव्हा त्याला वचनबद्ध झाल्याची आठवण झाली आणि त्याला सत्यवानाचे प्राण परत करावे लागले.
तर मंडळी, अशा प्रकारे ही छोटीशी व्रतकथा आज सांगितलेली आहे. ती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर तुम्हाला ही कथा जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.